घुग्घुस येथील शालिकरामनगर वार्ड क्रमांक चारच्या हनुमान मंदिर परिसरात घाणीचे साम्राज्य असून येथील वेकोली वसाहत, सुभाष नगर, गांधीनगर, शालिकरामनगर वासियांना गंदगीचे साम्राज्य, घाण कचरा मोठ्या प्रमाणात जमा असून याकडे थेट नगरपरिषदांचे दुर्लक्षामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. स्वच्छता अभियान दरवर्षी घेण्यात येते, तरी या मंदिराजवळच घाण कचरा जमा असून याकडे नगरपरिषदेचे दुर्लक्ष का होत राहते? मंदिर परिसरात मुख्य मार्गावर सुद्धा थेट घाण कचरा जमा असल्याने नागरिकांना दुर्गंधी येत राहते. स्वच्छता अभियानाकडे दुर्लक्ष का? या ठिकाणी मोठ्या कुडादान बसविण्यात यावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
घुग्घुस वार्ड क्रमांक चार इथे गंदगीचा संपूर्ण जागेवर साम्राज्य आहे. सध्या दुर्लक्ष आहे आपल्या नगर परिषदचा आणि नगर परिषद असं वाटते का आपल्या आपल्यासोबत कालगीपट्टा राहून म्हणून सौतेला व्यवहार करते. बार बार निवेदन दिल्यानंतरही आपल्याकडे इकडचं एरियाचं दुर्लक्ष आहे या लोकांचा. तरी सदर मुख्य अधिकारी साहेब साहेबाला हे निवेदन आहे की ते गंदगी साफ करण्यात यावी. सायडिंगचे जे आपलं कंपाऊंड आहे त्याच्या बाजूलाही घाण नुसतं पडून आहे. हनुमान मंदिर जवळ गंदगीचं पूर्ण साम्राज्य आहे. मोठा कुडादान बसवण्यात यावे हेच विनंती.